शाळेत अशी शाळे करणाऱ्या नराधमाला फाशी द्या दि नाईन न्यूज रिपोर्टर वैभव मिंगळे पाहतो काजीखेड येथील शिक्षक प्रमोद सरदार यांनी शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थिनी सोबत अश्लील वर्तन करून गुरु शिष्य या पवित्र परंपरेला काळीमा प्रकार केला आहे म्हणून असा प्रकार केल्याने पालकांमध्ये विशेष करून मुलींना शाळेत भीतीचे वातावरण पसरले असून या माता मनात असलेली भीती काढण्यासोबत गुन्हेगार शिक्षकाला कडक शिक्षा व्हावी यासाठी गृहमंत्री यांच्याशी संपर्क करणार असल्याचे केंद्रीय माजी खासदार संजय भाऊ धोत्रे यांच्या पत्नी व विद्यमान खासदार अनुपदादा धोत्रे यांच्या आई व आमच्या आदरणीय सौ सुहासिनीताई गोटले त्यांच्यासोबत भाजपा महिला पदाधिकारी माजी आमदार बळीराम भाऊ हो शिरस्कार यांच्या पत्नी रेणुकाताई रेणुका अकोला जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष तसेच सौ निकम अकोला महानगर अध्यक्ष सौ चंदाताई शर्मा जिल्हा उपाध्यक्ष ज्योतीताई ताले अकोला जिल्हा ग्रामीण जिल्हा चिटणीस सौ छायाताई बाळापूर तालुका अध्यक्ष सौ अर्चनाताई ताई मसुने। सौ जयश्रीताई पटोकार बाळापूर तालुका अध्यक्ष अध्यक्षिरे दिनीत भाऊ पटेकार योगेश भाऊ पटेकर श्रीकृष्ण भाऊकडे लक्ष्मी भाऊ वाकडे आकाश भाऊ वाकडे सुभाष भाऊ भिमाळे विष्णू भाऊ भीमाळे गजानन भाऊ कराळे शंकर भाऊ सगळे अनंता भाऊमाळी दिनेश तायडे सर्व भाजपा पदाधिकारी यांच्या उपस्थित माता पालकांना आश्वासन देण्यासोबत भीम देण्याचे काम केले ते आज काजिकेडच्या बाळापूर येथील जिल्हा परिषद शाळेत मार्गदर्शन करताना बोलत होत्या गावातील महिलांना त्यांनी त्यांचा वैयक्तिक मोबाईल क्रमांक देऊन जेव्हा जेव्हा अडीअडचणी देखील तेव्हा थेट संपर्क करण्याबाबत सुचविले व आपण सदैव तुमच्या पाठीशी राहू तुमच्या अडीअडचणी सुखदुखे ही माझी आहेत कारण मी देखील एक महिला जेव्हा तेव्हा तुम्हाला असं वाटेल की कोणी तुम्हाला त्रास देत आहे त्यावेळी मनात संकोच न ठेवता माझ्याशी संपर्क करा मी तुमच्या सोबत असेल असे भावनिक आवाहन माता पालकांमध्ये गुन्हेगाराविषयी असलेली दहशत कमी करण्याचे काम या भेटी दरम्यान केली भारतीय जनता पार्टी महिला आघाडी सदैव आपल्या सोबत आहे असे पीडित कुटुंबियांना आश्वस्त केले गावकरी बंधू आणि भगिनी यांच्या उपस्थितीत बैठक झाली